नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. संवत्सरा पाडो संस्कृत भाषेत या नावाने प्रसिद्ध असलेला गुढीपाडवा हा महाराष्ट्रामध्ये नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. म्हणजे या दिवसापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. तर तुम्हा सर्वांना अशा गुढीपाडव्याच्या आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त, वेळ, गुढी उतरवण्याचा शुभ मुहूर्त, गुढी उतरवल्यानंतर साहित्याचं काय करायचं आहे, साहित्यामध्ये विशेष जो आपण गुढीवरती तांब्या पालथा घालून ठेवतो त्याचा उपाय करायचा आहे, जे आपण कडुलिंबाचा फाटा जो गुढीला लावतो त्याचा उपाय करायचा आहे, जी गाठी ज्याला साखरेचा हार म्हटलं जातं त्याचा सुद्धा आपल्याला उपाय करायचा आहे आणि विशेष दोन प्रकारचे नैवेद्य काय दाखवायचे आहेत आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं गुढीपाडव्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे आणि हो, त्या प्रत्येक साहित्यामागे एक विशेष असं महत्त्व आहे. त्या प्रत्येक साहित्याचं एका एका वस्तूचं अशी वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत, ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर यंदा 30 मार्च रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अभ्यंग स्नान करायचं आहे, देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांना स्नान घालायचं आहे, देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गुढी उभारायची आहे. नाहीतर देव पारुशे, देव स्वच्छ नाही केलेले आणि डायरेक्ट तुम्ही गुढी उभारताय, तर असं करायचं नाही. अगोदर आपली देवपूजा करायची, दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, आपल्या दरवाजाला, मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे, मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे, दारामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे आणि हो, जिथे तुम्ही गुढी उभारणार आहात ती जागा सुद्धा स्वच्छ करून तिथे छानशी छोटीशी रांगोळी काढून त्यावर पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर थोडीशी मुठभर तांदूळाची रास टाकून त्यावर हळद कुंकू अर्पण करून त्यावर आपल्याला गुढी उभारायची आहे. आणि गुढी उभारण्यासाठी तुम्ही जी वेळूची काठी वापरणार आहात ती स्वच्छ पुसून घेतलेली असायला हवी. ही तुमच्याकडे जर दरवर्षी नवीन काठी आणण्याची प्रथा असेल तर तुम्ही दरवर्षी नवीन काठी आणा आणि तुमच्याकडे जर जी आपल्या घरात ऑलरेडी काठी आहे ती परत परत दरवर्षी वापरत असतील तर तुम्ही ती सुद्धा वापरू शकता. आणि हो, ही जी प्रथा आहे ना, ही तुम्ही तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा की आपल्याकडे काय केलं जातं, दरवर्षी तीच काठी वापरली जाते का नवीन आणली जाते, आणि ती तुमची जी परंपरा आहे तुमच्या घराण्याची ती जाणून घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही हा जो सण आहे किंवा इतर जे सणवार व्रत वैकल्य असतील ते साजरे करा. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं आणि त्या प्रकारे आपण जे आपले प्रत्येक सणवार आहेत ते साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. नाही तर तुमच्याकडे दरवर्षी काठी आणत असतील आणि तुम्ही एकच काठी परत परत वापरताय असं नाही करायचं. किंवा तुमच्याकडे दरवर्षी एकच काठी वापरत असतील, तुम्ही दरवर्षी वेगवेगळे नवीन नवीन आणताय तर असंही करू नका. त्यामुळे परंपरा जाणून घ्या आणि त्यानुसार सणवार साजरे करा. आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीची सुद्धा सुरुवात होत असते. चैत्र नवरात्रीबद्दल संपूर्ण व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मग या दिवशी तुमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये घटस्थापना केली जात असेल तर तुम्हाला घटस्थापना सुद्धा करायची आहे. आता गुढीला सर्वात महत्त्वाचं आपण गुढी उभारण्यासाठी लागतं ते म्हणजे आपल्याला कलश, तांब्या लागणार आहे. तांब्याचा तांब्या लागणार आहे. हो, तुम्ही 99% ट्राय करा की तांब्याचा तांब्याच तुम्हाला घ्यायचा आहे. पण शक्य नसेल काही कारणाने तर मग तुम्ही स्टीलचा तांब्या किंवा बरेच जण पेला वगैरे ठेवतात ते तुम्ही घेऊ शकता. पण तांब्याचा तांब्या असेल तर अतिशय उत्तम. कारण का हा जो कलश आहे बघा, दरवेळेस आपण कोणतीही पूजा असू द्या, व्रतवैकल्य असू द्या, कलश आपण सरळ ठेवतो, पालथा कलश आपण कधीच ठेवत नाही. पण गुढीपाडवा हा असा एक सण आहे ज्यामध्ये आपण कलश उलटा ठेवतो. कलश उलटा म्हणजे काय की जमिनीकडे त्याचा जो निमुळता भाग असतो म्हणजे ज्याच्यामध्ये आपण पाणी वगैरे भरतो तो पालथा करून आपण ठेवतो. आणि जमीन म्हणजे कोण की जमिनीमध्ये परोपकाराची भावना आहे. जमीन जी आहे ती झाडांची जी मुळं आहे ती स्वतःमध्ये घट्ट रोवून ठेवते. आणि आपण जो ब्रह्मध्वज या दिवशी उभारतो म्हणजे जी आपण गुढी उभारतो तर ती म्हणजे यशाचे प्रतीक किंवा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून पण आपण लावत असतो, तो ध्वज आपण फडकवत असतो. त्याचप्रमाणे मनुष्याने देखील कितीही यश मिळवलं तरी सुद्धा आपले पाय जे आहेत ते जमिनीवरच ठेवावेत, आपण जमिनीवरच राहावं ह्या हेतूने जे आहे तो तांब्या जो आहे तो आपण उलटा करून ठेवतो, जेणेकरून जमिनीमधील या धरती मातेमधील जी काही सकारात्मकता आहे, सकारात्मक ऊर्जा आहे तर ती जी आहे तो हा कलश खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या घरामध्ये कायम राहावा म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कलश जो आहे, तांब्या जो आहे तो उलटा ठेवत असतो किंवा पालथा ठेवत असतो. कारण बरेच जण म्हणतात की पालथा का ठेवायचा, उलटा का ठेवायचा, तर त्याच्या मागे असं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गुढी जी आहे ती नेहमी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो ना त्यावेळेस उभारायची असते. नाही तर बरेच जण बघा 10 वाजता, 11 वाजता, 12 वाजता, अगदी 12 वाजेपर्यंत सुद्धा गुढी उभारतात, पण नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. गुढी जी आहे ती सकाळी सूर्य उदयाच्या वेळी आपण उभी करायला हवी, किंवा शक्यच नाही झालं तर तुम्हाला जोपर्यंत कोवळं ऊन असतं ना तोपर्यंत गुढी उभारायची आहे. कारण का की जेव्हा सूर्य प्रकाश जेव्हा कोवळं ऊन असतं, सूर्य उगवत असतो, तर त्या सूर्य जेव्हा उगवतो तर त्यातील त्या सूर्यकिरणातील ज्या प्रजापती ज्या लहरी असतात, ज्या सात्विक लहरी असतात, तर त्या लहरी प्रजापती लहरी हा जो तांब्याचा तांब्या आहे तो खेचून घेत असतो आणि तो स्वतःमध्ये साठवून सामावून ठेवतो. म्हणून आपल्याला सकाळच्या वेळेमध्ये गुढी उभारायची आहे. आणि या दिवशी गुढी उभारण्यासाठी किंवा गुढी उतरवण्यासाठी कोणताही मुहूर्त, कोणतीही वेळ बघण्याची गरज नाही, कारण गुढीपाडवा जो आहे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी नवीन एखाद्या कार्याला सुरू करण्यासाठी, जसं की नवीन व्यवसाय, उद्योगधंदा सुरू करायचा आहे, ऑफिस सुरू करायचं आहे, तर तुम्ही मुहूर्त न बघता करू शकता. गृहप्रवेश करायचा आहे, मुहूर्त न बघता या दिवशी तुम्ही गृहप्रवेश करू शकता. नवनवीन वस्तू खरेदी करू शकता, सोन्या चांदीची खरेदी करू शकता. म्हणजे हा एक 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्याच्यामुळे गुढी उभारण्याचा मुहूर्त काय, गुढी उतरवण्याचा मुहूर्त काय, हे काहीही बघण्याची गरज नाही. फक्त सूर्य उदय होताना गुढी आपल्याला लावायची आहे, किंवा तेव्हा शक्य नाही झालं तर जोपर्यंत कोवळं ऊन आहे 8 वाजेपर्यंत वगैरे, तर त्यावेळेच्या आतच आपल्याला गुढी उभारायची आहे. ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि गुढी जी आहे ती सायंकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये आपल्याला उतरवायची आहे. एकदम म्हणजे सूर्य मावळण्याच्या आधी पण नाही काढायची आणि सूर्य मावळून गेल्यानंतर 7-8 वाजता असं पण नाही काढायची. प्रदोष काळामध्ये आपल्याला गुढी जी आहे ती उतरवायची आहे. आणि गुढी उतरवल्यानंतर जो तांब्या आहे, ज्याने सगळ्या प्रजापती लहरी ज्या आहेत, सात्विक ऊर्जा जी आहे ती जमिनीकडूनही खेचून घेतली, सूर्याकडूनही खेचून घेतलेली आहे. मग तो तांब्या लगेच खरकट्यामध्ये बेसिनमध्ये धुवायला टाकायचा नाही. त्या तांब्याच्या तांब्यामध्ये जे कोणतं तुमच्या घरातील साठवणीतलं धान्य असेल, जसं की गहू असतील, तांदूळ असतील, ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि ते तेवढा दिवस गुढीपाडव्याच्या रात्री ते तसंच भरून ठेवायचं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग त्यातले जे धान्य आहे ते आपल्या साठवणीतल्या धान्यामध्ये परत टाकायचं, मिक्स करायचं आणि त्यानंतर हा जो तांब्या आहे खरकट्यामध्ये न टाकता वेगळा तुम्ही स्वच्छ पुसून धुवून जो आहे तो तुम्ही नंतर वापरायला करू शकता. आणि जी गाठी जी असते ना, ती गाठी इकडे तिकडे न टाकता, मग याचं काय करावं, आमच्याकडे तर कोणी खात नाही, असं काही करू नका. उन्हाळ्यामध्ये आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होणार आहेत, तर उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुमच्या घरामध्ये कोणाला उन्हाळी लागेल, जेव्हा तुम्ही उन्हातून घरी याल त्यावेळेला गटगट पाणी न पिता अशा वेळेला थोडासा हा गाठीचा तुकडा खायचा आणि त्याच्यावर हळूवार घुटघुट पाणी प्यायचं. यामुळे तुम्हाला उन्हाळी लागणार नाही किंवा उन्हाळ्यात आपण म्हणतो बघा सनस्ट्रोक वगैरे, ऊन लागणं वगैरे हे प्रकार तुम्हाला जाणवणार नाही. त्याच्यामुळे ही गाठी जी आहे ती तशीच ठेवायची आणि उन्हाळाभर कोणाला काही असा उन्हाचा वगैरे त्रास झाला उन्हाळीचा तर तेव्हा खायची आहे. आणि जे कडुलिंबाचे पानं आहेत ते सुद्धा तुम्हाला तुमच्या साठवणीच्या धान्यामध्ये काही टाकायचे आहेत आणि काही पानं जे आहेत ते तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत.
आता गुढी उभारण्यासाठी दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला लागते ती म्हणजे गुढीची काठी. गुढीची काठी ही भक्कम आधार म्हणून बघितली जाते. त्यानंतर आपल्याला गुढीला नेसवण्यासाठी वस्त्र लागतात. हे जे वस्त्र आहेत ते खास करून पिवळ्या, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाचे वापरावेत. हा, इतर रंगाचे पण तुम्ही वापरू शकता, पण या रंगाचे वापरावेत. कारण का बघा, कोणतेही वस्त्र असू द्या ते उभ्या आणि आडव्या धाग्यांनी बनलेले असतात. तसेच माणसाच्या आयुष्यात सुद्धा सुख दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस येत जातात, जात राहतात. त्याप्रमाणे हे वस्त्र आपल्याला काही धागे सुखाचे आणि काही धागे दुःखाचे असं सूचित करतात. आणि मनुष्याने त्याच्या यशाचे, शौर्याचे झेंडे जे आहेत ते याच ब्रह्मध्वजाप्रमाणे आयुष्यभर रोवत राहावे असा सुद्धा याचा मागचा अर्थ आहे. त्याच्यामुळे जे वस्त्र आपण वापरणार आहोत ते आपण नेसलेलं नसावं. ह्या गुढीला नेसवलेली साडी परत तुम्ही घालू शकता, पण तुम्ही घातलेली साडी गुढीला नेसवायची नाही. नवी कोरी तुमच्याकडे जुनी असेल, तुम्ही न घातलेली ती साडी तुम्ही गुढीला नेसवू शकता, पण वापरलेली साडी नेसवायची नाहीये. त्यानंतर आपल्याला कडुलिंबाचा फाटा लागणार आहे. कडुलिंबाचा फाटा, पानं किंवा झाड हे आरोग्याचं प्रतीक दर्शवतो. आंब्याची पानं या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला शेअर केलं, कारण हे जे पानं असतात आंब्याचे ते चैतन्याचं प्रतीक दर्शवतात, त्यामुळे या दिवशी आवर्जून लावायचे आहेत. त्यानंतर गाठी किंवा साखरेची माळ जी आहे ती आपल्या सर्व नात्यांमध्ये गोडवा राहावा, आपले नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावेत असा एक संदेश आपल्याला देत असते. गुढी उभारण्यासाठी या काही 5-6 बेसिक वस्तू आपल्याला लागणार आहेत. आणि त्यानंतर पूजा करण्यासाठी तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की हळद कुंकू लागतं, अक्षदा लागतात, धूप लागते, दीप लागतो. त्यानंतर या दिवशी गुढीला सकाळी जेव्हा आपण उगवत्या सूर्यासोबत किंवा कोवळ्या उन्हामध्ये गुढी उभारतो तर त्यावेळेस आपला काही पूर्णावरणाचा स्वयंपाक झालेला नसतो. म्हणून त्यावेळेस काय करायचं आहे की तुम्हाला आदल्या दिवशी, गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी रात्री मुठभर हरभऱ्याची डाळ जी आहे ती भिजवून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ त्याच्यामध्ये गूळ थोडासा फोडून टाकायचा आणि जे आपण कडुलिंबाचे पानं आणलेले आहेत त्यातले 1-2 पाने तुकडे करून त्यामध्ये टाकायचे आणि कडुलिंबाच्या झाडाला तौर आलेला असतो बघा, मोहर आलेला असतो, तर तो थोडासा ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि याचा नैवेद्य सकाळी गुढी उभारताना आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. आणि जेव्हा मग तुमचा 10, 11, 12 वाजता पूर्णावरणाचा स्वयंपाक होईल त्यानंतर पूर्णाचा जो स्वयंपाक केलेला आहे किंवा जे काही तुम्ही इतर काही गोडधोड केलेला असेल त्याचा नैवेद्य सुद्धा गुढीला दाखवायचा आहे. आणि जेव्हा संध्याकाळी आपण गुढी उतरवतो तर त्यावेळेला अशीच सगळ्या वस्तू काढून गुढी उतरवायची नाही. जेव्हा आपण गुढी उतरवणार आहोत त्यावेळी सुद्धा तिथे दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची, गुढीला हळद कुंकू अर्पण करायचं, गुढीला घरातील सर्वांनी नमस्कार करायचा आणि ब्रह्मदेवाला आणि या ब्रह्मध्वजाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की येणारं हे नवीन वर्ष माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी, ऐश्वर्याने भरलेलं असावं. या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला ब्रह्मदेवांना प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य व दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद आपण द्यावा व माझे घर कायम धनधान्याने भरलेलं असावं, माझ्या घरामध्ये बरकत राहावी. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही प्रार्थना करायची असेल तर ती तुम्ही या गुढीला करू शकता. आणि त्यानंतर मग आपल्याला गुढी जी आहे ती उतरवून घ्यायची आहे. आणि गुढी उभारताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि गुढी उतरवताना सुद्धा ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप जो आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि गुढी उभारल्यानंतर त्या जागी चपला वगैरे घालून जायचं नाही. त्या जागेची किंवा त्या दिवशी सात्विकता जी आहे ती आपल्याला पाळायची आहे. या दिवशी तामसिक पदार्थ जे आहेत ते स्वयंपाकामध्ये वापरू नका, ते खाऊ नका. नॉनव्हेज सुद्धा या दिवशी खायचं नाहीये किंवा घरामध्ये बनवायचं नाहीये. हा मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, त्यामुळे आपल्या नवीन वर्षातील पहिला दिवस, नवीन वर्षाची सुरुवात म्हणून पूर्णावरणाचा स्वयंपाक जरी नाही केला तरी काहीतरी गोड घरामध्ये बनवा आणि सर्वांनी मिळून ते खा. अगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवा जर तुमच्याकडे गुढी उभारली जात नसेल तर, आणि त्यानंतर तो घरातील सर्वांनी मिळून खा, कारण यामुळे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगली होईल आणि येणारं नवीन वर्ष आपल्यासाठी सुखा समाधानाचा असेल. आणि जो काही तुम्ही गोडाधोडाचं बनवाल तर सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी एक टाइम तरी सर्वांनी मिळून एकत्र येऊन या दिवशी जेवण करण्याचा किंवा जे काही बनवलं असेल ते खाण्याचा प्रयत्न करा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे येणारं नवीन वर्ष तुमच्यासाठी सुखा समाधानाचं, ऐश्वर्याचं राहो ही प्रार्थना आणि आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये सुख येवो, आनंद येवो, समाधान राहो ही एक प्रार्थना. नमस्कार.